नमस्कार मित्रांनो मित्रांनो राजर्षी शाहू महाराज परदेश शिष्यवृत्ती योजनेचे अर्ज सादर करण्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या संदर्भाचे निवेदन हे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले असून या व्हिडिओमध्ये आपण या प्रसिद्ध का पत्रकामध्ये काय सांगितलेले आहे याबाबतची माहिती बघूयात. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत शासन निर्णयातील तरतुदीनुसार समाज कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे मार्फत अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांना परदेशामध्ये विशेष अध्ययन करण्यासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाच्या शिष्यवृत्तीकरिता विद्यार्थ्यांकडून जाहिरातीद्वारे अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीस अशी होती. म्हणजेच मित्रांनो, या योजनेचा अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीस अशी होती. तथापि सदर जाहिरातीस याद्वारे मुदतवाढ देण्यात असून आता अर्ज स्वीकारण्याचा अंतिम तारीख हा वीस मे दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयीन वेळ सायंकाळी सहा वाजून पंधरा वाजेपर्यंत ठेवण्यात आलेला आहे. तर वीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत आता या योजनेचा अर्ज हा उमेदवार भरू शकतात. तसेच अधिक माहितीसाठी शासनाचं जे अधिकृत संकेतस्थळ आहे W W W dot Maharashtra dot G O V I N येथील ताज्या घडामोडी या लिंकवर भेट द्यावी. तसेच उमेदवारांसाठी महत्त्वाची टीप म्हणजे सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता या अगोदर अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांनी पुनश्च अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आलेली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार हे आता त्यांचा अर्ज वीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत भरून या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.